नाचण्याचा.
हे बघा गव्हाचं वावर.
बया खरंच नाचण्याचा.
आता गहू काढणे चालले.
गव्हाचा बी खाला आहे. आम्ही तर पाटलाच्या गावात नाही आणणार.
हे बघा गहू काढणे चालले. या तीन मावश्या आणि ती तिकडे येते मम्मी.
आनंद आपला बघतो म्हणला तर कोण आलाय. आम्हाला दाखव म्हातारी कशी करते.
हे का गव्हाच्या लोंब्या.
असं फोटो जायला पाहिजे.
आपल्या भागात गहू असल्यामुळं आपण गव्हाचा हुरडा करतो.
बघतेच पोरं.
ज्या मध्ये मध्ये हिरव्या हिरव्या लोंब्या आहेत ना, त्या गोळा करायच्या आणि त्याला भाजून त्याच्यापासून हुरडा बनवायचा. बस झालं की एवढं.
म्हणजे इकडे कापायला
बांधलेल्यातल्या ढिल्या होती.
दिली होत्या म्हणताना मी की.
हे जरा अर्धा हे असतं ना, गवळा गवळा ना.
हो.
हा,
दर बाय.
एका जागा जमवते, दोन जमव एका जागेवर सगळ्या आणि बांधते चिंदा.
सगळे लोंबे एकत्र जुळवतो जरा.
जमा करून मागं कापा आणि द्या जरा.
हां,
आणि आले म्हणताना
चांगली की हात आलती ती.
कुणाला आवरायचं आवरत नाही सगळ्यांना बाबा काय दुसरं नाही.
हे गव्हाचं पहिलं आपण लय करायचं ना असं हुरडा.
हो, हुरडा लय करायचं.
हुरडा. आणि ह्याचं काय आपण हे करायचं ना, काय म्हणतो, घुगऱ्याला काय तर लागतं,
घुगऱ्या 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 करतो.
घुगऱ्या करायला.
घुगऱ्यात काय टाकायचं हे.
ते डोंगऱ्या भाजायच्या, वाळवायच्या, सडायच्या
हां,
आणि ते ठेवायचं. मग जोंधळ्याचं ते डोंगऱ्याचं ते नाही म्हणत सडायच्या.
घरात चिलकुटाव भाजला ना तर ते वेगळा लागल. सगळा भाजलेल्या वेळेस चव येते.
चव येते हा.
हा.
हे बघा अशी पेंडी बांधायची.
बंद झालं, ये निघाल बसून घे, ये निघाल, ये निघाल. मग मग तिकडे
सगळं हुरडा असायचं तर सगळं ज्वारीचा, गव्हाचा,
सगळं बाया सगळं खालायचं.
आमच्या माहेरात बी असायचं तर पहिले सगळं.
नाचणीचा.
नाचण्याचा हुरडा.
आपल्या पेंड्या तयार करून झाले, ते तीन पेंड्या झाले टोटल.
पार्टी करायची आपल्याला.
हे बघा आपल्याला पार्टी करायची, हुरडा पार्टी. हे काय आहे? गव्हाच्या लोंब्या.
लोंब्या.
गव्हाच्या लोंब्या. काय ते तुला काय? तो माधव, ही आरू आणि गीता, आम्ही सगळेजण मिळून आज काय करायचं आपल्याला?
पार्टी
हुरडा पार्टी.
हुरडा पार्टी.
कुठला हुरडा पार्टी? हुरडा. ओके. हे काय पेंड्याचं, हे काय घेतलं? पेंडा पण घेतला ना, जरा जाळायचं.
हम्म.
हा पेंड्याला. आणि हे जे गहू आहे ना त्याला भाजायचं. मग असं आपण गवताचं पेंडीचा पात्याचा पेंडा घेतलाय, ते आपण असं जाळायचा. गावाला दोनच पोरं आपल्या गावामध्ये, एक हे माधव आणि आराध्य आरू. बाकी सगळे मुंबईला. करायचं का सुरुवात करायची?
करायची.
हा लांब थांब जरा बाबू, लांब थांब जरा. मग असं हे भाजायचं. अरे लांब थांब जरा, अंगावीला चुकून अंगावी. असे लोंब्याशा भाजायच्या भाजताना घेतो.
चल तिथं मला.
हो का, अशा लोंब्या भाजायच्या, गव्हाच्या लोंब्या.
मला काय होतं?
बाळ लोंब्या खायचं तुला ना, हुरडा खायचं देतो ना तुला मी.
लोंबे कधी नाही खाल्ले तर आम्ही.
लय भारी लागतं, दाखवतो ना तुला. हे कसं भाजायचं, जे कच्चं आहे ते जरा जरा भाजायचं परत.
एकदाच खाल्लं तर दादा, एकदाच खाल्लं ते लोंब्या.
हां हा काय इकडे ह्या बाजूला येऊन बोल.
हा. खाते मला खाल्ली होती आता.
हाच ना मग.
अरे
हे बघा, अशा लोंब्या भाजल्या नाही, अशा काढायच्या बाजूला. हे सूप आहे आपण आणले, हे सुपात असं टाकायचं. अरे टाक हे लोंब्या सुपात टाक ना. हे बघ, आपलं झालं झालेलं टाकायचं, चांगलं चांगलं आहे काय.
ही चांगली आहे का?
हां हा टाक ना ते.
सगळ्याच टाकायचे येतात ना?
सगळ्यात जास्त जास्त झालं ना भाजलेल्या, अशा अशा टाकायच्या आहेत.
ही जास्त वाजली का?
भाजल्या ना, ती पण टाकायची.
अरे थांब, थोडा इंतजार कर. माझ्यापेक्षा
हे आपलं सगळं आता हुरडा हे बा गव्हाच्या लोंब्या सगळ्या भाजून झालेलं आहे.
लांब फेकतो ना.
हो का,
इथे काय बघ. हे आता तू कुठं ना? ते कोणी खाली पाहत? हे कोकण आहे. हे कोणी ते?
हे बघा आपलं असं त्याने गव्हाच्या लोंब्या भाजून झालेलं आहे. आता याला आपण हाताने हे करायचं, आता हुरडा पाडायचा दाखवतो कसं. हे बघा, हे बघा,
बघ हात देवा हवाची शक्ती हातात दे मा हातात
हा तुम्हाला तुला देऊ, द्या बरं द्या.
त्या.
खा खा की. हिरवे नाही गोडच लागतं, खाऊन बघ. ते नाही खायचं मग काय लागतंय? कसं लागतंय मग? कसं लागतंय? एक मिनिट, कसं छान छान लागलंय.
यमी यमी म्हणते.
यम्मी.
यम्मी टम्मी म्हणतोय.
घ्या रो, खाऊन तर बघ. हातावर घे, हातावर घे, एका हातात घे की. हा खाऊन बघ कसं लागतंय, कसं आहे, कसं लागतंय? छान आहे ना? आता हे हुरडा असं आपण हाताने बारीक करायला गेलं ना त्याला वेळ लागतो ना. आता आपण याला होणामध्ये नेऊन त्याला सडूया, म्हणजे त्यातनं गहू बाहेर काढूया, आपल्याला हुरडा तयार करूया. असं केलं हात बघ असं काय होतं. चला तर मग घरी जाऊया. अजून पाहिजे मग घरी जाऊन करूया. हा चला चला. हे बघा आपलं घर. हे बघा इथं होन आहे, होन होन ह्याच्यामध्ये आपण हुरडा करायचा आता. हे बघा असं आहे होन, आणि त्या बाजूला जातं. हे बघा हे मुसळ आहे, मुसळ. ह्याला आपण हे होणामध्ये याला आपण सडायचं, म्हणजे त्याला बारीक करायचं, याला कुटायचं, म्हणजे हुरडा आपला बाहेर निघणार, जास्त त्रास होणार नाही, पटदिशी काम होणार. हे बघा आता गीता, माधव आणि आरू हे हुरडा कुटतील. गव्हाच्या लोंब्या कुटणार त्या, मग हुरडा आपला तयार होणार.
पण हुरडा तो बाहेर निघाला तर?
काय निघालं बाहेर?
हुरडा तो बाहेर निघाला तर?
हां मग गीता ऐक ना, उलटं उलटं कुटायचं, ती बाजून कुटायचं.
बाहेर निघाला तर
हां ओके बरं थांब, हात असं कुटायचं,
कळत नाही बोल.
याला चांगल्या प्रकारे कुटायचं, सडायचं.
पापा पापा पापा.
बाबा.
बस काढ ना. हे बघा, होणात ना हुरडा बाहेर काढते.
हे एकच राहिलं वाटतं खालती.
हा खाली तळाला असतो ना, ते एकत्र कर कर.
ते खोटं त्याच्यात गेले.
टाका आतमध्ये वरचं वरचं राहिलेलं जरा जरा. कडक कडक लोंब्या सगळ्या टाक.
टाक तिच्यात.
आता परत सड त्याला. आता तर आपला हुरडा तयार झाला आहे. त्याला पाकडायचा. गव्हाच्या लोंब्या बारीक करून झाले ते. अबू खाणार ना तू? कसं खाणार?
हा.
कसं? हां, यम्मी खाणार. <laughs> याला सुपात काढायचं आणि पाकडायचं. मग त्याला पाकडायचं.
हवेमुळे उलट फिरतय.
हे बघा, अशा आपला आता हुरडा तयार करून झाला आहे पाकडून बिकडून. हे बघा, आपला हुरडा तयार झाला आहे, गव्हाचा हुरडा. आता सगळेजण मिळून खाऊया. हे घे बाळा, थोडं थोडं खायचं. हा घे, आता घ्या असं. तर आरू तुला
केला चालू.
घेतलंय की.
ते आता घे अजून. हे बघ, कसं लागतंय? छान लागतंय. तर कसे वाटते हुरडा पार्टी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.